आणि पाहता आपण अ, भक्त आलेले आहेत अ, बिलोशी गावदेवी मंदिर त्या जवळ ही या ठिकाणी बोरवेल आहे. बघा, कोणी या ठिकाणी त्या बोरिंगला हापसा देत नाहीये आणि पाणी विदाऊट हापसा निघत नाहीये. हे या ठिकाणी चोवीस तास ही बोरिंग चालू असते. जेव्हा पाण्याचा मग या ठिकाणी विसर होतो बघता आपण, हे एक नैसर्गिक देण आहे या गावाला, बिलोशी गावाला आपण आहोत. आणि अ,
नाही, तसं चालूच असतं.
आणि या ठिकाणी बघता आपण स्मिरा पाटील आहे, शोभा पाटील आहेत, भक्त या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हे पाणी चालू असतं का?
चालूच असतं.
विदाऊट हापसात नाही पाणी?
देवीची कृपा आहे आमच्याकडे.
अच्छा, देवीची कृपा आहे.
हा.
अ, कुठलं मंदिर आहे हे?
हे हे एक शंकराचं मंदिर आहे आणि इथे एक अ, देवीचं मंदिर आहे, गावदेवीचं मंदिर आहे. हा.
गावदेवीचं मंदिर आहे. तर
आणि सोमवार असल्यामुळे आज आम्ही इथे दर्शनाला आलेलो आहे.
चला मंदिर दाखवा आम्हाला बरं. पाणी तर या ठिकाणी बघली देवाची किमया बघला, नैसर्गिक नैसर्गिक देवता आहे.
भरपूर पाणी आहे, देवीची कृपा आहे. हा.
त्याबरोबर या ठिकाणी चोवीस तास पाणी चालू असतं. बघा, हे पाणी चालूच आहे, बोरिंग आहे, हापसा न देताही पाणी निघतं, ही देवीची कृपा आहे असं या ठिकाणी भक्तांचं, नागरिकांचं मत आपण जाणलं.
देवीची कृपा.
तर आता जाऊया मंदिराला भेट देऊया. मंदिरामध्ये या ठिकाणी आपण दर्शन घेत आहोत. Suraj star news network आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि अ, या ठिकाणी पाहताय आपण हे गावदेवीचं मंदिर बिलोशी या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. ट्रॉफीज या ठिकाणी आहेत ज्या जिंकलेल्या आहेत, क्रिकेट टीम असतील, कबड्डी टीम असतील, हे पाहू शकता आपण. इथे सप्ताह सुद्धा असतो, सत्यनारायणाची पूजा सुद्धा असते. गावदेवी मातेचा, गावदेवीचं वरदहस्त या गावावर आहे.
हा.
आणि पाणी मुबलकपणे या गावाला पाण्याची काही कमतरता नाहीये, हे सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतंय. पाहत राहा, ऐकत राहा Suraj star news नेटवर्कवर. किमया भक्तीची, गाव बिलोशी, गावदेवी मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. अशाच न्यूज पाहण्यासाठी या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी पत्रकार Suraj Patil, Suraj star news network, Wada, Palghar.